नमस्कार मित्रांनो, दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढत चालले आहेत. काही कलाकारांचे हातपाय मोडले आहेत तर काहींचा जीवसुद्धा गेला आहे. तर अशातच एका सुप्रसिद्ध गायिकेचा मृत्यू झाला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नाशिकच्या प्रसिद्ध गायिका गीता माळी मुंबईहून नाशिककडे परतत असताना झालेल्या भीषण अपघातात त्यांचे निधन झाले आहे. या अपघातात त्यांचे पती विजय माळी जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. माळी यांच्या मृत्यूने नाशिकमधील कलाक्षेत्रावर शोककळा पसरली आहे. तर गीता माळी गेल्या 3 महिन्यापासून अमेरिकेत गेल्या होत्या. मुंबई विमानतळावरून आल्यानंतर त्यांचे पती विजय माळी यांच्यासोबत त्या नाशिकला कारने परतत असताना त्यांचा हा अपघात झाला आहे आणि त्यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. अचानक त्यांच्या जाण्याने सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या सुप्रसिद्ध गायिकेला भावपूर्ण श्रद्धांजली.